भारतामध्ये दरवर्षी 4,50,000 Road Accidents होतात आणि त्यामध्ये 1,50,000 लोक आपला जीव गमावतात आणि त्यामध्ये 70% युवक आपला जीव गमावतात. म्हणजेच भारतामध्ये दरवर्षी 1,05,000 युवक, 15 ते 30 वर्षामधील युवक रोड ॲक्सिडेंट्समध्ये आपला जीव गमावतात. किती भयंकर आहे हे. आणि त्याची मुख्य कारणं म्हणजे जीव घेणे स्टंट मारणे, अति स्पीडमध्ये चालवणे, नको तिथे ओव्हरटेक करणे, दारू पिऊन चालवणे, चालवताना फोनवरती बोलणे आणि अतिशय बेधुंदपणाने आणि निष्काळजीपणाने चालवणे ही कारणं आहेत. एवढं स्वस्त आहे का हो जीवन की फक्त 2 मिनिटाच्या स्टंटसाठी तुम्ही जीवन धोक्यामध्ये घालतात? आई वडील तुम्हाला 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष वाढवण्यासाठी, मोठं करण्यासाठी, शिक्षण देण्यासाठी काय रक्ताचं पाणी आणि जीवाचा आकांत करतात याची थोडी देखील फिकीर नाही तुम्हाला. आपल्या बेजबाबदारपणामुळे एका सेकंदामध्ये आपल्या जीवाशी खेळून आई वडिलांना आयुष्यभरासाठी असह्य वेदना आणि भीषण क्लेश देऊन जातात तुम्ही. आणि त्याहीपेक्षा भयान म्हणजे काही जण जबरदस्त जखमी होऊन हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये 2 महिने, 4 महिने, 6 महिने, 1 वर्ष पडून राहतात. आई वडील लाखोने आणि करोडाने पैसा संपवतात. जे काही असेल नसेल ते विकून आयुष्यभर हॉस्पिटलच्या चकरा मारत राहतात, हॉस्पिटलची बिलं भरत राहतात. पण त्याहीपेक्षा त्यांच्या हृदयातील भीषण यातनांचे आक्रोश त्यांना प्रत्येक क्षण मारत राहतात. काही वेळेला काही जण तर ॲक्सिडेंटमध्ये आपले हात पाय तोडून अपंग होऊन घरी बेडवरती पडून राहतात. अरे आई वडिलांनी तुमची सेवा करायची की तुम्ही आई वडिलांची सेवा करायची? रक्त सांडायचंच असेल तर रोडवरती नाही, धमक असेल तर हॉस्पिटलमध्ये हजारो लोकांचा जीव वाचवण्यासाठी रक्त सांडा. स्टंट मारायचीच असतील तर बाईकवरती नाही, धमक असेल तर आपल्या ध्येयाचा पाठलाग करण्यासाठी, स्वतःला जीवनामध्ये काहीतरी बनवण्यासाठी स्टंट मारा. अश्रू आणायचेच असतील तर स्वतःचा जीव गमावून आई वडिलांच्या डोळ्यामध्ये वेदनांचे आणि दुःखाचे अश्रू आणू नका. धमक असेल तर अभिमानाने त्यांची मान उंचावून त्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आणा.